नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मागच्या आठवड्यात आपण एक अपडेट दिला होता की जो खरीप पीक विमा 2023चा आहे त्या संदर्भात 7,000 कोटींपर्यंत शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे आणि याचा जो काही निधी आहे हा वाटप आता जुलैच्या एंडिंगपर्यंत कृषी मंत्र्यांनी देण्याचे, तसेच जे काही आपले मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट करा. आता आजचा आपला जो व्हिडिओ आपण हे बघणार आहे की कोणत्या जिल्हे याच्यात आत्तापर्यंत पात्र झालेत. खूप काही जिल्हे याच्यात म्हणजे ऑलरेडी पात्र आहेत, बट आता ज्या काही जिल्ह्यांना याच्यातनं निधी मिळणार आहे त्याच्याबद्दल अपडेट करणार आहे आणि जे काही बाकीचे राहिलेले जिल्हे त्यांना कधी मिळणार ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघत जा, मध्ये स्किप करू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील घंटीचं बटन देखील ऑन करून ठेवा. बघा, खरीप पीक विमा 2023 संदर्भात जर आपण विचार केला तर असं वाटतं की खूप काही योगदान आपल्याला तो मिळवण्यासाठी करावं लागलं, खूप काही संघर्ष देखील करावा लागला शेतकऱ्यांना. काही आमदार असतील, स्थानिक आमदार असतील, काही शेतकऱ्यांनी वारंवार क्लेम केले आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला मिळणारा जो पीक विमा होता तो वारंवार अपडेट करण्यात आला, त्याचे निकष अपडेट केले, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना ज्या काही सूचना द्यायच्या होत्या 72 तासाच्या आत त्या सूचना, या सगळ्या गोष्टींमध्ये पीक विमा कंपन्यांची हलगर्जीपणा, शासनाकडून त्यांना पैसे देण्यामध्ये हलगर्जीपणा, या सगळ्यांमुळे फटका बसला तो शेतकऱ्याला बसला आणि हा फटका आता शेतकऱ्यांचा भरून काढण्यासाठी राज्य शासनाकडून जवळपास 7,000 कोटींचा निधी हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. या संदर्भातील अधिसूचना तर अजून नाही आहे. तुम्ही म्हणाल GR नाही, मग GR नाही तर तुम्ही सांगता कसं, कारण की आपल्याकडे म्हणजे एक माहिती येत असते, त्या माहितीच्या आधारावर आपण माहिती देतोय. तर याच्यामध्ये जे काही 25% पीक विमा अग्रिम मिळाला होता अशा शेतकऱ्यांना 75% मिळणार आहे. ज्यांना काहीच मिळालं नव्हतं त्यांना सरसकट पीक विमा हा देण्यात येणार आहे असं आपल्याला येथे सांगू इच्छितो. यानंतर जे काही शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्या क्लेमच्या आधारावर शेतकऱ्यांना याच्यातनं पैसे मिळणार आहे. आता याच्यामध्ये जे काही जिल्हे आहेत, अकोला झाला तुमचा, नाशिक झाला, सोलापूर झाला, अहमदनगर झाला, या जिल्ह्यांबद्दल, नंतर चंद्रपूर झाले, या जिल्ह्यांबद्दल अपडेट असा आहे की या जिल्ह्यामधील जे काही पात्र महसूल मंडळ आहेत, जसं की अकोलामध्ये 57 महसूल मंडळ आहेत, नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील जवळपास 50 ते 100 कोटी रुपयांपर्यंतची मदत मिळणार आहे. चांदवड तालुका असो, मालेगाव असो, देवळा असो, नंतर तुमचा येवला असो, हे सगळ्यांमध्ये जवळपास जे काही पात्र शेतकरी आहेत, 6-6 हजार, 10-10 हजार शेतकरी जे पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना याच्यातनं पैसे आता डिपॉझिट होणार आहे जुलैच्या एंडिंगपर्यंत असं त्यांच्या सांगण्याप्रमाणे. त्याच्यानंतर हे सोलापूर जिल्ह्यात, नंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे काही सगळ्यात महत्त्वाचा तालुका आहे नेवासा तालुका, नेवासा तालुक्यामध्ये जवळपास 100 कोटीच्या प्लस हा निधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे खूप काही मोठी रक्कम याच्यातनं वितरित करण्यात येणार आहे. आता याच्यानंतर नाशिक जिल्हा, सोलापूर, अहमदनगर आणि अकोला जिल्हा यांना तर आता 30 जुलैच्या आधीच हे पैसे मिळतील. राहिलेले जे जिल्हे आहेत, जसं की तुमचा जळगाव झाला, परभणी झाला, धाराशिव झाला, बीड झाला, सातारा झाला, सांगली देखील झाला, धुळे जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना बीड, परभणी, औसा तालुका हे काही जे काही महत्त्वाचे महसूल मंडळ आहेत त्यांच्यामध्ये शेतकऱ्यांना पात्र विमा कोणाला 25 मिळाला आहे, कोणाला 75 मिळाला आहे. हे सगळ्या ज्या काही जिल्हे आहेत त्यांना देखील लवकरात लवकर विधानसभेच्या आधी त्यांनाही पैसे मिळतील असं त्या शासनाकडून, कृषी मंत्र्यांकडून, मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात येत आहे आणि ते सांगण्यानंतरच आपण ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली. तर आता महत्त्वाचं म्हणजे अकोला, चंद्रपूर, अहमदनगर आणि सोलापूर यांना हे पैसे यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. जर राहिलेत तर यांना देखील हे पैसे जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्यांच्याही अकाउंटमध्ये हे पैसे डिपॉझिट करण्यात येतील. धन्यवाद.